चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. चार वेदांचा जाणता रिद्धी सिद्धी त्याच्या हाता. ब्रह्मा विष्णू महेश्वरा तो जगाचा नियंता. चार वेदांचा जाणता रिद्धी सिद्धी त्याच्या हाता. ब्रह्मा विष्णू महेश्वरा तो जगाचा नियंता. हा गुरु त्रिलोकीचा आम्ही हृदयी ठेविला. हा गुरु त्रिलोकीचा आम्ही हृदयी ठेविला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. किती गुरुचा महिमा हा कोणाला कळेना. जोवर नाही भेटत गुरु तोवर देवही कळेना. किती गुरुचा महिमा हा कोणाला कळेना. जोवर नाही भेटत गुरु तोवर देवही कळेना. जोवर नाही भेटत गुरु तोवर देवही कळेना. धरता गुरुचे चरण प्रकाश ज्ञानाचा मिळाला. धरता गुरुचे चरण प्रकाश ज्ञानाचा मिळाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरुपूजनाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला.
गुरु देतो आम्हा मंत्र, अनमोल नामाचे अमृत, हा धरून देतो नीट, तो जाणतो आमचे हित. गुरु देतो आम्हा मंत्र, अनमोल नामाचं अमृत, हा धरून देतो नीट, तो जाणतो आमचे हित. मन म्हणे भक्तासाठी देव दिगंबर झाला, मन म्हणे भक्तासाठी देव दिगंबर झाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला, ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. चला चला हो भक्तांनो जाऊ गुरु पूजनाला, चला चला हो भक्तांनो जाऊ गुरु पूजनाला. ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला, ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला, ज्ञान वैराग्य मागू माझ्या गुरु दत्ताला. धन्यवाद.